तुमचे केस पावसात गळत आहेत का? मग या घरगुती उपायांनी फरक पक्का जाणवेल. मेथी दाणे भिजवून वाटा, केसांना लावल्यास गळती कमी होते. कोरफड जेल थेट स्काल्पवर लावा, थंडावा आणि केसांची मुळे बळकट होतात. दुधात हळद मिसळून प्या, आतील शरीर शुद्धीसाठी चांगलं. आवळा पावडर आणि लिंबू मिसळा, स्कॅल्प डिटॉक्स होते. दररोज 10 मिनिटं तेल लावून मसाज करा, रक्तप्रवाह वाढतो आणि केस मजबूत होतात. हे उपाय 7 दिवस वापरून बघा. परिणाम दिसल्यावर कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र नक्की करा.